आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मुस्लिम बांधवांच्या वतीने प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांना पूर्णा तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन. मुंबई येथून मुफ्ती सलमान अझहरी यांना ए टी एसने बेकायदेशीररित्या अटक करून संविधानिक हक्काचे उल्लंघन केल्यामुळे त्यांच्या निषेधार्थ प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा मुख्यमंत्री गुजरात यांना पूर्णा तहसीलदार तहसील कार्यालयामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी मौलाना अब्दुल रशीद बरकाती, मौलाना मुशाहिद रजा, मौलाना गुलाम गौस, मौलाना कलाम रजा, मौलाना अरफात कुरेशी, मोहम्मद शफीक, मोहम्मद जाकीर कुरेशी, ॲडव्होकेट अथरुद्दीन, सय्यद मोहिउद्दीन, काझी अमजद पठाण, सादेक कुरेशी, ॲडव्होकेट सईद नाजा कुरेशी, सादेक कुरेशी, अनीस कुरेशी, हनीफ कुरेशी, मोहम्मद साबेर सह अनेक मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती.
किया है. अगर मुफ्ती सलमान अजहरी साहब को बाइज़्ज़त बरी नहीं किया गया तो हम पूरे शहर का जो है एक नुमाइंदगी नुमाइंद नुमाइंदा समझकर पूरे लोगों को जो है हम जमा करेंगे और पूरा शहर जो है इंशाअल्लाह तबारक व तआला आगे भी अपना आंदोलन जारी रखेगा और निषेध करता रहेगा. इसी ताल्लुक से हमने तहसीलदार साहब को अभी अभी निवेदन दिया है और हमको ये उम्मीद है कि तहसीलदार साहब हमारा निवेदन आगे बढ़ाएंगे और हुकूमत हिंद जो है उसके ऊपर जो है एक्शन लेकर जो है मुफ्ती सलमान अजहरी साहब को बाइज़्ज़त बरी करेगी. ये हम हुकूमत से जो है दरख्वास्त करते हैं, मांग करते हैं और यही उम्मीद रखते हैं.
परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने आज परभणी शहरातील खानापूर फाटा येथे जल्लोष करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख यांनी जंगी स्वागत करत आज आतिषबाजी व जल्लो व जल्लोष केला. निवडणूक आयोगाने महत्त्वाचा निकाल दिला असून अखेर राष्ट्रवादीचे चिन्ह अजित पवार गटाकडे जाहीर झाल्यामुळे परभणी शहरात आज फटाके फोडून आणि ढोल ताशाच्या नगाऱ्यामध्ये आज हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नासेर शेख, शंकर भागवत, सचिन पाचपुंजे, सुरेश काळे, महबूब पिंजारी, किशोर अवगड अवरगण, नंदाताई राठोड, शहराध्यक्ष वैभव शिंदे, कार्याध्यक्ष रघु आंबोरे, शंकर भागवत, बंडूजी म्हेत्रे करी आणि इतरही पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती.
कातनेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेत सुनीता हजारे, चांगोजी साबणे यांचा सत्कार. कातनेश्वर तालुका पूर्णा येथील सुनीता गोविंदराव हजारे याची स्पर्धा परीक्षेद्वारे पशुसंवर्धन पशुधन पर्यवेक्षकपदी निवड झाल्याबद्दल व चांगोजी मधुकर साबणे यांनी उच्च शिक्षण घेऊन जर्मनी देशात नामांकित कंपनीत नोकरी मिळवल्याबद्दल दोघांचाही जिल्हा परिषद शाळेत आज सत्कार करण्यात आला. यावेळी कातनेश्वर येथील माजी सभापती भानुदासराव चापके, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीकांत चापके, ग्रामपंचायत सदस्य बापूराव चापके, अंबादास चापके यांच्यासह शाळेतील विद्यार्थी व सर्व शिक्षक उपस्थित होते.
परभणी येथे गावचलो अभियानासंदर्भातील गणेश देशमुख पेडगावकर यांनी तयार केलेल्या संपर्क यात्रा रथाला माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी झेंडा दाखविला. यावेळी भाजपा लोकसभा समन्वयक डॉक्टर सुभाष कदम, परभणी महानगर जिल्हाध्यक्ष राधेश देशमुख, गावचलो अभियान जिल्हा संयोजक सुभाष आंबट, परभणी विधानसभा विस्तारक रामदास पवार, परभणी ग्रामीण मंडलाध्यक्ष देवा उर्फ प्रभाकर शिंदे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष निहाल भाई शेख, गणेशराव देशमुख पेडगावकर, उपस्थित होते. यावेळी आपके बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार हे नारेही देण्यात आले. सहाय्यक समाज कल्याण आयुक्त श्रीमती गीता गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये समाज कल्याण कार्यालय येथे लाभार्थ्यांसाठी मेळावा संपन्न झाला. आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनात समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालय तसेच लोकशाहीर साहित्य अण्णाभाऊ साठे महामंडळ, महात्मा फुले महामंडळ, संत रोहिदास चर्मकार महामंडळ या तिन्ही महामंडळासोबतच लीड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने कर्ज कर्जासाठी असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी आज मेळावा घेण्यात आला. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुट्टे, महात्मा फुले महामंडळाचे व्यवस्थापक डी डी मोहिते, अण्णाभाऊ साठे महामंडळाचे व्यवस्थापक आर्यन पवार, बी ए कदम, संतोष शिंदे आणि इतरही मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. तर लीड बँकचे कुलकर्णी सर यांनी लाभार्थ्यांच्या सर्व अडचणी जाणून त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बँकेच्या माध्यमातून येणाऱ्या अडचणी लाभार्थ्यांसाठी लवकरात लवकर सोडविण्यात येतील आणि त्यांना कर्जही उपलब्ध करून देण्यात येतील असेही यावेळी लाभार्थ्यांना आश्वासन देण्यात आले. यावेळी बऱ्याचशा प्रमाणात लाभार्थ्यांनी या मेळाव्यासाठी उपस्थिती दर्शवली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. Zamzam colony, Savera colony, Sanjeri colony, Bilal colony, Bismillah colony, Arfat colony, Kaudgaon gate ते कौडगाव मोजे सोन्ना या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. रोज छोटे मोठे अपघात होत आहेत. कौडगाव येथील नागरिक जास्त प्रमाणात दूध व्यवसाय करत असतात, तरी सदरील नाली व रोडचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे व आपल्या स्तरावर सहकार्य करावे असे पत्र देखील जिल्हाधिकारी प यांना देण्यात आलेले आहे. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रतापभाई देशमुख, कार्याध्यक्ष नासेर शेख, विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, सय्यद असलम शेख याकीन आणि इतरही कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
मी जिल्हाधिकारी साहेबांना द्यायला आलेलो आहे. निवेदन असं आहे की कौडगाव कौडगाव जे रोडचं जे काम आहे ते कामची निविदा वगैरे झालेली, वर्क ऑर्डर झालेली, टेंडरसाठी अफाट प्रयत्न केलेले आहेत. इकडून तिकडून ते निविदा झाली, काम चालू झालं तर ते काम कोणी थांबविलं, ह्याच्या मागं कोण आहे किंवा मग गुत्तेदाराचा काय वैयक्तिक फायदा आहे का, कामासंदर्भित काम कोणत्या दर्जाचं होत आहे हे पण चेक करावं माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि असा त्यांना निर्देश द्यावा गुत्तेदाराला की तात्काळ काम चालू करण्यात यावे. याच्यासाठी आम्ही हे आंदोलन, रोड जर झालं नाही तर आम्ही परत आंदोलन, तीव्र आंदोलन आम्ही करू.
तीव्र आंदोलन
पंचायत समिती परभणी कार्यालयाचा गलथान कारभार परभणी तालुका काँग्रेस कमिटी आंदोलनाच्या पवित्र्यात. आज तालुक्यातील शेतकऱ्यांनी गट विकास अधिकारी पंचायत समिती परभणी यांना मनरेगा अंतर्गत दाखल प्रस्तावांचा तात्काळ निकाली काढण्याबाबत निवेदन दिले. निवेदनामध्ये प्रास्ताविक कामे पंचायत समिती कार्यालयामार्फत कोणतेही कारण न सांगता अडवणूक करून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची हेळसांड केली जात असल्याचे सांगितले आहे. कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीमुळे व कार्यालयातील वागणुकीमुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रशासनाबद्दल मोठ्या प्रमाणात राग निर्माण झाला आहे. परभणी तालुक्यातील खरीप हंगामात अल्प पावसामुळे तसेच रब्बी हंगामात दुबारा पेरणीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या स्पष्ट सूचना आहेत की दुष्काळ भागात रोजगार हमी योजनेच्या कामात शिथिलता आणून शेतकऱ्यांची कामे करण्यास प्राधान्य देण्यात यावे, परंतु पंचायत समिती कार्यालयामार्फत शासनाच्या आदेशाला वारंवार अवमान होत आहे. कार्यालयात कोणतीही कामे करण्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची सतत मागणी केली जात आहे. या निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी विविध प्रस्ताव तात्काळ मार्गी लावून कर्मचाऱ्यांच्या वागणुकीवर अंकुश निर्माण करावा अशी मागणी प्रशासनानं केली आहे. अन्यथा पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती कार्यालय पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर परभणी काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष बाळासाहेब रेंगे पाटील, युवक काँग्रेसचे महासचिव अमोल जाधव, प्रदीप सोनटक्के, उमेश मिरखेलकर, प्रसाद गौर, रोफ शेख, कैलास टेकाळे, प्रताप रेंगे, बळीराम रेंगे, भरत घुले, नवनाथ मेटे, रोहिदास नवघरे, रामभाऊ सिराळ, दीपक लाड, प्रभाकर रेंगे व इतर शेतकऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.